आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात टॉप टेन न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदींना नामिबियाचा सर्वोच्च सन्मान म्हणजेच Order of the Most Ancient Wells Satia Mirabilis हा सन्मान प्रदान करण्यात आलाय. यानंतर पंतप्रधानांनी नामिबियाच्या संसदेत भाषण करताना म्हटलंय की लोकशाहीचे मंदिर असलेल्या या सभागृहाला संबोधित करणं हा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. मला हा सन्मान दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तर एक पूर्णांक चार अब्ज जनतेच्या शुभेच्छाही माझ्यासोबत असल्याचं मोदींनी म्हटलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील एक लाख चौतीस हजार कर्मचारी चौदा जुलै रोजी विधान भवनावर मोर्चा काढणार आहेत. सहा महिन्यांचा कालावधी संपल्यानंतर त्यांची नोकरी गेली असून बेकारीचा सामना करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सरकारला न्याय मिळेपर्यंत लढण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे गटाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं सहमती दर्शवली आहे. तर सर्वोच्च न्यायालय या प्रकरणी आता चौदा जुलै रोजी सुनावणी होणार आहे. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळालं असून विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारनं दिलं असून आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनात जाऊन मंत्री गिरीश महाजन यांनी ही घोषणा केली आहे. महापालिकेचे सध्या मूळ मालक स्वतः राहत असलेल्या मिळकतींवर चाळीस टक्के कर सवलत दिली जाते. मात्र त्या मिळकतीत भाडेकरू राहत असल्यास ही सवलत रद्द केली जाते. हा दुजाभाव न करता सर्व मिळकतधाऱ्यांना सरसकट चाळीस टक्के कर सवलत मिळावी अशी मागणी कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांनी केली आहे. खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील जलसंपदा विभागाच्या मालकीची संपादित जमीन काही स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांच्या सहकार्याने सुशोभित करण्यात आली होती. त्या जागेवर बेकायदा बंगले, फार्म हाऊस, हॉटेल आणि रिसॉर्ट तसेच काही खासगी कंपन्या उभारण्यात आल्याची कबुली राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारण्यात आलाय. तर आता मराठा समाजाला कोणीही रोखू शकत नाही. विजय मिळूनच गुलाल फेकायचा, अंतिम लढाई आहे, आरपारची लढाई असणार आहे, असंही त्यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी नोबेल पुरस्काराची इच्छा व्यक्त केली आहे. जोपर्यंत आमचे सरकार दिल्लीत सत्तेत होते तोपर्यंत आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं, तरीही आम्ही काम केलंय. मुख्यमंत्री म्हणून मी दिल्लीला केलेल्या कामासाठी मला आणि माझ्या प्रशासनाला नोबेल पुरस्कार मिळाला पाहिजे, असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनला शस्त्र पुरवठ्यावरील बंदीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. संरक्षण मंत्रालय पेंटागॉनने ट्रम्प यांना माहिती न देताच या पुरवठ्यावर बंदी घातली होती. या निर्णयाने आश्चर्यचकित होऊन ट्रम्प यांनी पुन्हा युक्रेनला शस्त्र पाठवण्याचे आदेश दिलेत. भारतीय कसोटी कर्णधार शुभमन गिल पंधरा स्थानांनी झेप घेत कसोटी क्रमवारीत सहाव्या स्थानावर पोहोचलाय. तर गिलची आतापर्यंतची कसोटी क्रमवारीत ही सर्वोत्तम क्रमवारी असणार आहे. तर गिलने एजबॅस्टन येथे दोनशे एकोणसत्तर आणि एकशे एकसष्ट धावांचे डाव खेळलेत. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.